सोलापूरच्या विमानसेवेसाठी प्रतीकात्मक विमानं उडवून संभाजी ब्रिगेडचं आंदोलन. अनेक दिवसांपासून बंद असलेली सोलापूरची विमानसेवा सुरू होण्यासाठी सोलापूरच्या विमानतळाच्या गेटवर प्रतिकात्मक प्लास्टिकचे विमान उडवून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं शासनाचं लक्ष वेधण्यासाठी अनोखे आंदोलन करण्यात आलेलं आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज सायंकाळी होटगी रोडवरील सोलापूर विमानतळाच्या गेटवर संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते एकत्रित जमून प्लास्टिकची विमानं उडवून सरकारची व लोकप्रतिनिधींची खिल्ली उडवून निषेध व्यक्त केला.
खाली
मुंबई, चला सोलापूर मुंबई उडालं विमान पहिलं.
सोलापूर विमानतळ होण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं वेगवेगळी आंदोलन करण्यात आली होती, तरी देखील सोलापूरची विमानसेवा सुरू झाली नाही. गेल्या 6 महिन्यापूर्वी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते घाईघाईत विमानसेवेचा उद्घाटन सोहळा करण्यात आला. निवडणुकीच्या तोंडावर अनेक राजकारणी लोकांनी आश्वासन देऊन सुद्धा विमानसेवा सुरू झाली नाही. विमानसेवा ही सोलापूरकरांच्या दृष्टीनं चेष्टेचा विषय बनत चाललेली आहे. सोलापूरची विमानसेवा सुरू झाल्यास व्यापार, उद्योग आणि पर्यटन क्षेत्राला चालना मिळेल. त्यामुळे सोलापूरवासीय विमानसेवा सुरू केव्हा होईल याकडे आशा ठेवून आहेत. त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीनं हे आंदोलन घेण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, संपर्क प्रमुख छत्रगुण माने, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मीनल दास, शहर अध्यक्ष शिरीष जगदाळे, महिला कार्याध्यक्ष जयश्री जाधव, उपाध्यक्ष सतीश वावरे, शहर संघटक सिद्धाराम स्वबळे, शहर संघटक शेखर कंटेकर, दिलीप निंबाळकर, विरेश कंटेकर, शहर कार्याध्यक्ष प्रशांत देशमुख, शहर सचिव रमेश भंडारे, विशाल सोलापूर आदी उपस्थित होते.